आज ना सकाळी सकाळी घरातील सर्वांचीच ऑर्डर गाजरचा हलवा बनव म्हणून. मग काय, एवढ्या पहाटे झटपट गाजराचा हलवा बनवला. नाही गाजर किसून घेतले, नाही mixerla फिरवले, तरीसुद्धा रवेदार आणि दाणेदार असा. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण लग्न कार्यातील किंवा रेस्टॉरंटसारखा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने हलवा बनवतोय. चला तर मग सुरुवात करूया. तर गाजर हलवा बनवण्यासाठी इथे मी एक अर्धा किलो एवढे हे गाजर घेतले आहेत, चांगले लाल भडक पाहून. गाजर घेताना जास्त मोठी गाजर घेऊ नये, असे थोडेसे कोवळे लाल चुटूक पाहून गाजर घ्यायचे. आता गाजराची जी वरची साल आहे ती आपण काढून घेऊयात. म्हणजे वर जी काही बारीक अशी माती वगैरे असते, रेव असते, तर तीही साल काढल्यामुळे निघून जाते. पण जेव्हा आपण सर्व साल काढून घेतो तर थोडीफार गाजराला अशी लागलेलीच असते. तर हे पहा, या पद्धतीने मी सर्व गाजर असे किसून घेतले. एक अर्धा किलो एवढी ही गाजर घेतली आणि सर्व साल काढून घेतल्यानंतर आता आपण हे गाजर धुवून घेऊयात. सर्व गाजर धुवून घेतली आणि आता कॉटनच्या रुमालाने चांगले पुसून घेऊयात, म्हणजे कुठेही पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. मस्त गाजर कोरडी करून घेतली की 5-7 दिवस गाजराचा हलवा आपण खाऊ शकतो. आता सर्व गाजर पुसून घेतल्यानंतर देठाचा भाग असा कट करून घेतला आणि अर्धा ते 1 इंच तसे तुकडे करून घेऊयात, किंवा तुम्ही दोन भागात सुद्धा गाजर ठेवू शकता. लहान असतील तर असेही तुम्ही गाजर ठेवू शकता. आता गाजराच्या आतमध्ये जो असा हा पांढरा भाग दिसतोय हे पहा, खूप जास्त पांढरा भाग असेल तर तो मात्र काढून टाका. जो पाईप असतो आतमध्ये असा नळीसारखा असतो, ती नळी काढून टाकायची. पण ह्या गाजराला हे पहा, कुठेही जास्त पांढरा भाग दिसत नाहीये. कोवळी अशी लाल चुटूक गाजर होते म्हणून मी असेच गोल आकारातच चिरून घेतले. जर मोठी गाजर घेतली असेल तुम्ही तर मात्र आतमधला जो पाईप आहे तो पांढरा भाग तो काढून टाका. त्यानंतर आता इथे मी कुकर घेतला आणि कुकरमध्ये 1 ते 1.5 चमचा एवढे साजूक तूप घातले आणि यात आता गाजराचे तुकडे घालून घेऊयात. तर अर्धा अर्धा इंचच मी अशा या गाजराच्या फोडी केल्या आहेत. आता कुकर गॅसवर चढवला, तर गॅस मी अगदी मध्यम ते मंद आचेवर ठेवला आहे आणि गॅसवर कुकर ठेवल्यानंतर आता अगदी 2-3 मिनटंच आपण हे साजूक तुपात असे हलक्या हाताने परतवून घेऊयात. आता गॅस जास्त मोठ्या आचेवर करायचा नाही, मध्यम ते मंद आचच ठेवायची आणि अर्धा किलो गाजरासाठी एक 3 ते 4 मिनटं असे मध्यम ते मंद आचेवर भाजू देऊयात.
तर गॅस मी मंद आचेवरच केला आहे. तर एवढ्या अर्धा किलो गाजरसाठी इथे मी अर्धा लिटर एवढे दूध घेतले आणि दूधसुद्धा आता दुसऱ्या बर्नरवर गरम करायला ठेवले. तर इकडे गाजरही मंद आचेवर मी असे परतवून घेतले. कुकरचं झाकण बंद करूयात. कुठेही पाणी टाकलं नाही. अगदी थोडंसं मीठ टाकू शकता किंवा थोडंसं अर्धा कप एवढं दूधही घालू शकता, अर्ध्या लिटर दुधातलंच. आता याची फक्त मध्यम आचेवर एक शिटी होऊ देऊयात. तर इकडे हे पहा, दुसऱ्या बर्नरवर मी दूधही ठेवून घेतलं आणि दूधसुद्धा चांगली खळखळ उकळी आली की मग चमचाने असं ढवळत चालायचं, म्हणजे दूध वरतीही जाणार नाही आणि जी साय जमा होईल तीही अशी मोडत चालायची. तर दूध चांगलं आटवून घ्यायचं, अगदी मस्त अशी याची जी साय आहे सर्व साय अशी व्यवस्थित मोडत चालायची. तर हे पहा, दूध इथे अर्धा लिटरपेक्षा अगदी पाव लिटरलाही कमी झालं इथपर्यंत मी चांगलंच आटवून घेतलं आणि आता कुकरची एक शिटीही झाली होती, यावरचं झाकण काढून घेतलं. तर हे पहा, एका शिटीतच आपलं गाजर असा मऊसूत आतपर्यंत शिजला आहे. आता हे सर्व गाजर मी एका भांड्यात काढून घेते. तर ज्या कढईत बनवणार आहे त्यातच मी काढून घेतलं आणि चमच्याने असा थोडासा मॅश करून घेतला. तर हे पहा, अलगद हलक्या हाताने तेव्हाच हा गाजर मॅश होऊन जातो. अगदी झटपट असा गाजराचा हलवा तयार होतो. आता जे आपण इथे दूध आटवून घेतले, कमी करून घेतले, त्यातील साई सकट सर्व दूध यात घातलं. तर चांगलंच मी दूध इथे आटवून घेतलं होतं, अगदी बासुंदीला करतो तसंच दूध कमी करून घेतलं आणि मस्त घट्ट दूध यात ओतलं. साई सकट सर्व दूध यात घातल्यावर आता एकसारखं हे मिक्स करत चालायचं आणि एखाद गाजर असं राहिलं असं तर ते सुद्धा चमच्याने असं मॅश करत चालायचं. तर व्यवस्थित असं घोटल्यासारखं करायचं. एखाद थोडंफार गाजराचा तुकडा राहिला असेल म्हणजे तोही चमच्याने असा मोडला जातो आणि मॅश होत चालतो. हे पहा, सगळं असं दूध अजून कमी होईपर्यंत व्यवस्थित असं एकसारखं चमच्याने हलवायचं. आता दुसऱ्या बर्नरवर मी मंद आचेवर गाजरचा हलवा ठेवला आहे आणि इथे एका फोडणी पात्रात किंवा कटल्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घेतले. यात काजू, बदाम, पिस्ते, किशमिश थोडेसे तळून घेऊयात तुपात. हवं तर तुम्ही किशमिश असेही टाकू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे प्रमाण कमी अधिक करू शकता. आता हे तुपात लालसर होत आले की आपण गाजराच्या हलव्यात ते मिक्स करूयात. तर गाजराच्या हलव्यात मी काजू, बदाम, पिस्ते टाकून घेतले. ती व्हिडिओची क्लिप थोडीशी स्किप झाली, माफ करा. आणि ड्रायफ्रूट घातल्यानंतर एकसारखं चमच्याने मिक्स करून घेतले. आता यात साखर घालूयात. तर अर्धा किलो गाजर, अर्धा किलो दूध यासाठी इथे मी एक 100 ग्रॅम एवढी साखर घेतली आहे. म्हणजे गाजराचा चौथा भाग करून घ्यायचा. अजून थोडंसं गोड हवं असेल तर एखाद चमचा साखर वाढवू शकता, पण एवढं प्रमाण बरोबर आहे. किंवा अजून थोडंसं गोड कमी हवं असेल तर 1 ते 2 चमचे साखर कमी करून घेऊ शकता, पण एक 80-90 किंवा 100 ग्रॅम एवढी साखर बरोबर होते.
तर साखर मिक्स झाल्यानंतर थोडंसं पातळ असा हलवा होतो. यात घालूया आता मावा आणि खवासुद्धा असा किसणीने बारीक किसून एक 50 ते 60 ग्रॅम एवढा हा खवा घेतला आहे. आणि सर्व असा हा बारीक किसून घेतल्यानंतर आता खवाही यात मोठ्या आचेवर चांगला मिक्स करून घेऊयात. गॅस थोडे मोठ्या आचेवर करायची म्हणजे थोडासा दुधाचा ओलावा असतो तोही कमी होतो आणि साखरसुद्धा बरीचशी या गाजरच्या हलव्यात मिक्स होऊन जाते. तर हे पहा, अगदी दाणेदार असा हा हलवा आत्ताच दिसतो आहे. अजून अर्धा ते 1 मिनटं मिक्स करून घेतलं, गॅस बंद केला आणि आता गरमागरम दाणेदार असा गाजरचा हलवा सर्व करूयात. यापेक्षा जास्त वेळ गाजरचा हलवा परतवू नका, थंड झाल्यावर अजूनच मग कोरडा होतो आणि अगदी रवेदार असा होतो. म्हणून एवढाच असा गाजरचा हलवा परतवा तर दुधाचा ओलावाही कमी झाला आणि अगदी रवेदार असा लपथपीत आणि तोंडात टाकताच विरघळेल असा गाजर हलवा आपला तयार आहे. पहाटे 5 वाजताच मी ही रेसिपी केली. झटपट असा गाजर हलवा तयार होतो कमीत कमी वेळेत, खायलाही तेवढाच टेस्टी असा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.